तर माझे नाव सृष्टी सहदेव जगदाळे. आज मी तुम्हाला कथेचे कथन करून दाखवणार आहे. त्या कथेचे नाव आहे उधळलेली बैलगाडी. श्रावण महिन्याचे ते हिरवेगार दिवस होते. आज शुक्रवारचा दिवस म्हणून शेकडो स्त्री पुरुष त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी कूच करीत होते. आपले लाडके शाहू महाराज देखील त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी जात असत. आज सकाळची वेळ होती. हवेत किंचित गारठा होता. आपले सकाळचे नित्यक्रम आटोपून राजर्षी शाहू महाराज त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करू लागले. रस्त्यातून येणारे जाणारे लोक महाराजांना थांबवून मुजरा करत होते. महाराजांना हे मुळीच आवडत नव्हते, पण काय करणार, आपल्या लाडक्या राजाला मुजरा केल्याशिवाय जनतेला करमतच नव्हते. यावर कोणताही उपाय नव्हता. त्र्यंबोलीच्या नाक्यावर महाराजांचा रथ येताच उलट्या बाजूने एक बैलगाडी सुसाट धावत येत होती आणि त्यातच त्या दिशेला उतार असल्यामुळे त्या बैलगाडीने अधिकच वेग पकडला होता. त्या भरधाव बैलगाडीकडे महाराजांची नजर स्थिरावली. आता ही बेफान बैलगाडी या प्रचंड गर्दीमध्ये कोणाचा तरी घात करणार हे ध्यानी येताच महाराज चिंतित झाले. इतक्यात एक 4 ते 5 तरुणांचा घोळका रस्ता पार करण्यासाठी येऊ लागला. त्यात एक 4 ते 5 वर्षांचा लहान मुलगा होता. रस्ता पार करता करता त्याची नजर वरून द्रुतगतीने येणाऱ्या त्या बैलगाडीकडे जशी पडली तसा तो खूप घाबरला. जोर जोरात पळण्याच्या नादात तो खाली पायात पाय अडकून पडला. अहो, त्याला उठता येईना आणि पळण्याचा तर प्रश्नच नव्हता. पण त्याच्या आई आई या ओरडण्यामुळे महाराजांची नजर त्याच्यावर पडली. आता या सुसाट बैलगाडी खाली तो चिरडला जाणार हे ध्यानी येताच महाराजांनी एका क्षणाचाही विलंब न करता आपल्या खडखड्यातून उडी घेतली आणि त्या मुलाजवळ जाऊ लागले. इतक्यात इतक्यात एक तप्त शिसासारखा ध्वनी त्यांच्या कानी आदळला. महाराज, ते महाराजचा पोरगा आहे. त्याही परिस्थितीमध्ये महाराजांनी तो ध्वनी ज्या दिशेने आला त्या दिशेला डोळे वटारले आणि पुढील क्षणी त्या मुलाला घेऊन बाजूला झाले. इतक्यात त्या ठिकाणची गर्दी खूपच वाढली होती. समोर चक्क महाराज पाहून त्या बैलगाडीच्या गाडीवानाला तर दरदरून घाम फुटला होता. त्याने प्रयत्नांची शिकस्त करत कशी बशी गाडी काही अंतरावर आवरली आणि पळतच तो महाराजांच्या पुढे जाऊन उभा राहिला. महाराजांनी विचारले, का रे, असं बैल मागे लागल्या, वाघ मागे लागल्यासारखा गाडी का पळवीत होतास? तो खूपच घाबरला होता. त्यानं हळूहळू उत्तर दिलं, प्रचंड गर्दी पाहून बैल बिथरली महाराज. हे ऐकून महाराजांच्या सर्व परिस्थिती ध्यानी आली. महाराज म्हणाले, जा, शहाणा आहेस, असे होते कधी कधी. तेथील गर्दी खूपच वाढली होती, पण महाराज ते महाराजचं पोरग आहे या शब्दामुळे महाराजांचा राग अद्याप शांत झाला नव्हता. तेथील गर्दीकडे पाहून महाराज म्हणाले, ते महाराज पोरग, असं कोण म्हणाले रे? कोणी उत्तर द्यावयास पुढे आले नाही. सगळे माना घालून शांत उभे होते. तसं महाराज पुढे म्हणाले, का ते महाराजचं पोरग असलं म्हणून काय झालं? ते माणसाचं पोरग नाही? अरे, या मुलाच्या ठिकाणी तुमच्यापैकी एखादा मुलगा असता तर तुम्ही मृत्यूच्या तावडीत देखील जातीपातीचा विचार केला असता. माणूस आहात की हैवान तुम्ही? पुढे काहीही न बोलता महाराज आपल्या कडकड्यातून त्या मुलाला घेऊन निघून गेले. त्याची विचारपूस केली, त्याच्या आई वडिलांना बोलावलं व स्वखर्चातून चालवलेल्या बोर्डिंगमध्ये त्याला दाखल केलं व त्याची पुढील शिक्षणाची वाट मोकळी केली. धन्यवाद.